सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना अनेक वेळा कमी खर्चात व कमी क्षेत्रात जास्त उत्पादन कसे काढायचे असे प्रश्न पडतात. याच प्रश्नांना आता उत्तर मिळणार आहे, कारण रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माऊलीनगर सरकोली या ठिकाणी Agricos export private limited या कंपनीकडून केळी व ऊस पीक चर्चासत्राचे आयोजन केलंय. याच कार्यक्रमामध्ये शेतीमध्ये भरीव कामगिरी केलेल्या शेतकऱ्यांना ॲग्रिकॉस पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे ॲग्रिकॉस पॅटर्ननुसार लागण केळी आणि खोडवा केळी प्लॉट, ॲग्रिकॉस पॅटर्नचा ऊसाचा प्लॉट यामधून शिवार फेरी असणार आहे. केळीचे नवीन निर्यातक्षम तंत्रज्ञान, योग्य लागण पद्धती, खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण, पाणी व्यवस्थापन आणि व्हायरस नियंत्रण याचे मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तसेच नवीन ऊस लागवड तंत्रज्ञान, ऊसाच्या खोडव्याचे व्यवस्थापन, कीड आणि रोग नियंत्रण, उत्पादन वाढ आणि ऊसाच्या पाचटाचे व्यवस्थापन या संदर्भातही मार्गदर्शन या चर्चासत्रात केलं जाणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा व परिसरातील सर्वच शेतकऱ्यांनी या चर्चासत्रात सहभागी व्हावे असे आवाहन ॲग्रिकॉसचे अजय आदाटे, शहाजी घाडगे तर कट्टे कृषी उद्योग समूहाचे शुभम संजय कट्टे यांनी केलंय.